नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये उद्या सोमवारपासून पीक विम्याची रक्कम जमा होणार. तर जाणून घेऊया कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, तर याबद्दलची सविस्तर बातमी. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर शेतकऱ्यांना खरीप व रब्बी हंगामातील पिकांच्या नुकसानीचा विमा मिळणार आहे. त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये उद्या सोमवारी म्हणजे एकोणनव्वद कोटी पंच्याऐंशी लाख भरपाई या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. राजस्थानमधील कार्यक्रमामध्ये कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी वर्ग केली जाणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना मागच्या सोमवारी पैसे मिळाले होते, काही शेतकरी राहिले होते, अशा शेतकऱ्यांना जे आहे या सोमवारपासून हे पीक विम्याचे वाटप या ठिकाणी होणार आहे. तर राज्य सरकारकडे पीक विम्याचा आणि कंपनीचा हिस्सा प्रलंबित होता. त्यानुसार दोन हजार बावीसपासून बाधित शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळालेली नव्हती. आता जुलै अखेर म्हणजे राज्य सरकारने विमा कंपनीला एक हजार चोवीस कोटी रुपये दिल्याने शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. त्या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर ही रक्कम जी आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या सोमवारपासून या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजे दोन हजार बावीसपासून ते आतापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत संपूर्ण विमाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी उद्यापासून या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होईल. तर अतिवृष्टी, महापूर, अवकाळी अशा नैसर्गिक संकटाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षीची पीक विमा भरपाई उद्या सोमवार रोजी या ठिकाणी वितरित होणार आहे. तर अशी माहिती जी आहे या ठिकाणी कृषी मंत्री यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे ज्या शेतकऱ्यांना मागच्या सोमवारी पीक विम्याचे पैसे मिळाले नाही त्यांना या सोमवारी जे आहे पीक विम्याचे पैसे हे जमा होणार आहेत. तर हे पैसे जे आहेत डेबिटद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.